Hello guys, welcome to my new vlog. Good morning सगळ्यांना. वामिकाची आंघोळ मालिश सगळं झालं आहे, तर ती ॲटलिस्ट दोन तास तरी झोपेल. सचिन ऑफिसला गेला आहे, तर म्हटलं चला आज वेळ आहे तर वामिकाच्या ड्रेस कलेक्शनचा व्हिडिओ बनवूया. वामिकाकडे जेवढे ड्रेस आहेत त्यातले बरेच ड्रेस तिच्या आतूनच गिफ्ट केलेले आहेत. त्या दर महिना तिला काही ना काही ड्रेस घेतच राहतात. तिला तीन आतू आहेत, त्यातली सचिनची एक सख्खी बहीण आहे आणि दोन कझिन सिस्टर आहेत. पण तिघांचंही इक्वल प्रेम आहे वामिकावर. तर त्या दर महिना घेतच असतात ड्रेस. तर त्यातले जे माझे फेवरेट आहेत आणि जे तिला आता होतात ते मी दाखवणार आहे. तर हा फर्स्ट जो रेड ड्रेस आहे पोल्का डॉटमध्ये, हा पण तिच्या आतूनच गिफ्ट केलेला आहे. नेक्स्ट ड्रेस जो आहे पिंक कलरचा, त्याला असे साईडला लेस आहे सॉफ्ट व्हाईट कलरची. तर हा ड्रेस मी तिला बऱ्याचदा यूज करते, रील्समध्ये पण तिने घातला आहे बऱ्याच. तर हा पण खूप छान आहे, कम्फर्टेबल ड्रेस आहे. त्याच्यानंतर जो पुढचा ड्रेस आहे हा मल्टी कलरमध्ये जंपसूट आहे, हा सुद्धा तिच्या आतूनच गिफ्ट केलेला आहे. तर हा मला वाटलेलं at least six to seven मंथमध्ये ती यूज करेल, सेवन मंथपर्यंत, पण नाही, आत्ताच तो तिला परफेक्ट होतोय. खाली असे बटन्स आहेत डायपर चेंज करायला, इझिली डायपर चेंज करता येतं. तर हा कलरसुद्धा तिला खूप छान दिसतो. पुढचा हा जो क्यूट ड्रेस आहे छोटूसा, हा पण आत्यानेच गिफ्ट केलेला आहे. तर हा मी डेली यूजला काढलेला आहे, हा पण तिला लहान व्हायला लागला आहे. तर हा कलरसुद्धा तिला खूप छान दिसतो. तिला बरेच पिंक कलरचे ड्रेस आलेले, त्यातला हा एक पिंक कलरचा स्ट्रिप्समध्ये, हा सुद्धा आतूनच गिफ्ट केलेला आहे. तर हा पण एक छान असा क्यूट ड्रेस आहे स्ट्रिप्समध्ये. हा व्हाईट कलरचा ड्रेस जो आहे तो तिच्या काकाने गिफ्ट केला आहे. हा मी आधीच्या रीलमध्ये ह्याचा व्हिडिओ काढलेला आहे ड्रेसवर. त्याच्यानंतर हा जंपसूट मी पिकनिकला जाताना वामिकाला घेतलेला, फुल कपडे असावे म्हणून. तर हा असा पॅक जंपसूट आहे, खाली बटन्स आहे, तर मला खूप इझिली तिचे डायपर्स चेंज करायला म्हणजे इझी पडत होतं. तर हा मला खूपच आवडला. हा एक मल्टी कलरमध्ये ड्रेस आहे जो वामिका वन मंथची झालेली ना तेव्हा आम्ही सचिन आणि मी हा ड्रेस घेतलेला, पण हा खूप मोठा आहे, अजूनही तिला एक दोन महिने होईल. हा ब्ल्यू कलरचा जो टॉप आहे हा ॲक्च्युली फ्रॉक आहे, पण तो ॲज अ टॉप मी यूज करते कारण की तो पण लहान झाला आहे वामिकाला, पण हा कलर तिला खूप छान दिसतो. तर मी तिच्याकडे पॅन्ट्स आहेत त्याच्यावर हा ॲज अ टॉप घालते. तर हा पण खूप सॉफ्ट आहे आणि छान आहे. तर वामिकाला हा सुद्धा खूप कम्फर्टेबल आहे ड्रेस. त्यानंतर हा एक चिकनचा ड्रेस आहे, हा माझ्या आईने गिफ्ट केला आहे. तर हा असा पिंक कलरमध्ये आहे, चिकनचा आहे, मोठा आहे, तर हा अजूनही तिला एक दोन महिन्यांनी घालू शकते. त्यानंतर हा पर्पल कलरचा जो ड्रेस आहे तो माझ्या बहिणीने गिफ्ट केला आहे. तर हा पण बऱ्यापैकी मोठा आहे, तर हा नेक्स्ट मंथपासून मी स्टार्ट करीन घालायला. हा नंदीच्या फ्रेंडने गिफ्ट केलेला, पण हा आधी मला खूप मोठा वाटत होता, पण I think आता वामिकाला व्हायला हवा किंवा होणार नाही. त्याच्यानंतर हा स्कर्ट आहे, स्कर्ट टॉप, हा नंदेने गिफ्ट केला आहे. हा फर्स्ट स्कर्ट टॉप आहे वामिकाचा, हा अजून घातला नाही आहे, घालायचा आहे. त्याच्यावर असं कपड्याचं हेअरबँडसुद्धा आहे छान असं, तर हा अजून घालायचा आहे, तर हा मी घालीन लवकरच.
नंतर हे एक फ्रॉक आहे, हे आईनेच गिफ्ट केलं आहे. तर हा पण असा क्यूट फ्रॉक आहे छोटूसा, हा पण I think तिला परफेक्ट होईल आता. हा ऑरेंज, ग्रीन आणि व्हाईट कलरमध्ये फ्रॉक आहे. तर हा मी विचार करते पंधरा ऑगस्टला घालीन. हा पण नंदेच्या फ्रेंडने गिफ्ट केला आहे. हा टॉप पण नंदेच्या फ्रेंडनेच गिफ्ट केला आहे. हा सुद्धा अजून घालायचा, अजून घातला नाही आहे. पीच कलरमध्ये आहे. हा पण क्यूट आहे. हा अजून एक व्हाईट कलरचा फ्रॉक आहे, तिच्या काकानेच गिफ्ट केलेला. दोन्ही फ्रॉक एकत्र गिफ्ट केलेले. त्यातला एक घालायला काढलाय, हा अजून घालायचा आहे. तर हा मी लवकरच काढीन घालायला. हा पर्पल कलरचा जो फ्रॉक आहे हा तिच्या आत्यानेच गिफ्ट केला आहे. हा मी पिकनिकला जाताना घातलेला. वामिका खरंच खूप गोड दिसत होती, सगळ्यांना ती ह्याच्यात खूप आवडली. पुढचा जो ड्रेस आहे हा मल्टी कलरमध्ये स्ट्रिप्समध्ये, ह्याच्यावर ना जॅकेट आहे. हा नंदेनेच गिफ्ट केला आहे. तर हा जॅकेट ड्रेस तिचा फर्स्ट आहे. तर त्याच्यावरचं जे जॅकेट आहे ना ते बऱ्याच ड्रेसवर यूज होतो. तर मी तिच्याकडे जे स्लीवलेस ड्रेस आहे ना त्याच्यावर हे जॅकेट यूज करते. तर असा काहीसा हा ड्रेस आहे, सॉफ्ट आहे, खूपच छान आहे. ब्ल्यू कलरमध्ये असे मल्टी कलरचे त्याच्यावर कलर्स आहेत बघा, छोटी छोटी फुलं आहेत. तर खरंच खूप छान दिसतो हा ड्रेस पण. पुढचा जो ड्रेस आहे हा येलो कलरचा फ्रीलमध्ये, हा माझ्या भाच्याच्या होणाऱ्या वाईफने गिफ्ट केला आहे. तर हा सुद्धा खूप छान आहे, ह्याच्यावर एक रील बनवलं आहे मी. त्याच्यानंतर बारशाला ना दोन ड्रेस आणलेले, त्यातला एक त्यातला एकच होत होता, तर तोच घाला, तेच ऑप्शन होतं तर तेच घातलेलं आम्ही. पण ॲक्च्युली खरं तर आम्हाला दुसरा घालायचा होता, पण तो होतच नव्हता. तर मग हा आम्ही बारशाला घातला. ह्याच्यावर मी बरेच रील्ससुद्धा बनवले आहेत. तर हा घालायचा होता खरं तर बारशाला, पण आता आता तर हाही छोटा व्हायला लागला, तर आता काही यूज नाही आहे. त्याच्यानंतर आता हा तिला होतोय बऱ्यापैकी, तर हा मी रक्षाबंधनला तिला यूज करणार. आणि तिचा फोर्थ मंथचा जे व्हिडिओ बनवलेला ना त्याच्यात पण मी तिला हा घातलाय, तर आता हा तिला परफेक्ट होतोय. पण खरं तर हा बारशासाठी आम्ही घेतलेला, पण तेव्हा तिला काही झाला नव्हता. पण ठीक आहे, आता ती यूज करेल. आणि हे तुम्हाला मा अजून तुम्हाला हे जे हेअरबँड दिसत आहेत ना, अजून एक पाकी पॅकेट आहे, तर हे दोन्ही हेअरबँडचे पॅकेट्स हे माझ्या नंदेनेच आणले आहेत. पण हे काय वामिका यूज नाही करत आहे. I think तिला डोक्याला टोचतं किंवा दुखतं काय माहिती नाही, तर तिला ते आवडत नाही. हे पिंक कलरचे जे क्यूटसे सॉक्स दिसत आहेत ना, हे सुद्धा नंदेनेच गिफ्ट केले. तिच्याकडे आहेत बरेच सॉक्स, पण हे माझे सगळ्यात फेवरेट आहेत. खूप क्यूट आहेत बघा, किती छान दिसतात. मी बऱ्याच फ्रॉकवर हेच सॉक्स यूज करते. आणि हे दोन सॉक्स आहेत वुलनमध्ये, हे सुद्धा नंदेनेच आणलेत पिंक अँड ब्ल्यू कलरमध्ये. पण त्यातले जे पिंक कलरचे ते व्यवस्थित होतात तिला, ते पडत नाही. पण जे ब्ल्यू कलरचे आहेत ना ते सारखे पडत राहतात, तर ते मी काय जास्त यूज नाही करत. पण पिंक कलरचे मी यूज करायला काढले आहेत. आणि हे तुम्हाला मागे जे टेडी बिअर्ससुद्धा दिसत आहेत ना, हे सुद्धा माझ्या नंदेनेच गिफ्ट केलेले आहेत. तर ड्रेस कलेक्शनमध्ये एवढंच होतं. I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल, तर चॅनलला नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.